नमस्कार, In Search News मध्ये आपलं स्वागत आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेच्या जिल्हा उपप्रमुखपदी काकासाहेब बुराडे तर पंढरपूर शहर प्रमुखपदी युवराज गोमेवाडीकर यांची निवड झाली. पंढरपूर महामानवाच्या पुतळ्यास अभिवादन करीत नूतन पदाधिकाऱ्यांचे शिवसैनिकाकडून अभिनंदन करण्यात आले. पंढरपूर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेच्या नवीन पदाधिकारी निवडीची घोषणा झाली. यात पंढरपूर विभागातून उपजिल्हा प्रमुखपदी काकासाहेब बुराडे यांची तर पंढरपूर शहर प्रमुखपदी युवराज गोमेवाडीकर यांची निवड करण्यात आली आहे. या निवडीची माहिती मिळताच पंढरपूर विभाग जिल्हा प्रमुख संभाजीराजे शिंदे, उपजिल्हा प्रमुख काकासाहेब बुराडे यांच्या मार्गदर्शनाखाली रविवार दिनांक वीस एप्रिल रोजी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेचे विविध पदाधिकारी व शिवसैनिक व महिला आघाडी यांनी एकत्र येत राजमाता जिजाऊ, छत्रपती शिवाजी महाराज, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर, महात्मा ज्योतिबा फुले, भारतरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माजी आमदार भाई राऊळ, स्वातंत्र्यवीर सावरकर आदींच्या पुतळ्यास अभिवादन केले. तर स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या घोषणांनी परिसर दणाणून सोडला. जून दोन हजार बावीसमध्ये झालेल्या दुफळीनंतरही आजही पंढरपूर शहर तालुक्यात जुना निष्ठावंत शिवसैनिक हा उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्यासोबत असल्याचे सांगत मातोश्रीचा आदेश पाळत शिवसैनिकांनी नव्याने निवड झालेल्या पदाधिकाऱ्यांचे स्वागत करून अभिनंदन केले. यावेळी उपजिल्हा प्रमुख काकासाहेब बुराडे, तालुका प्रमुख बंडू घोडके, शहर प्रमुख युवराज गोमेवाडीकर, उपतालुका प्रमुख नागेश रितोंड, संजय घोडके, माननीय उपशहर प्रमुख संजय ढाळे, नितीन थिटे, दिलीप उघाडे, सरपंच बळीराम देवकते, विजय बागल, हनुमंत जाधव, बाळासाहेब रणदिवे, युवासेना उपतालुका प्रमुख प्रणीत पवार, शहर समन्वयक लंकेश बुराडे, जहांगीर नदाफ, सलीम तांबोळी, अमोल भैया पवार, पम पवन बचुटे, आतिश खुळपे, बापू कदम, दत्तात्रय पाटील, अक्षय ढाळे, अक्षय गांडोळे, आकाश पवार, सैफन नदाफ, कृष्णा लवटे, अजय बदडे, विजय ढोले, रमेश मोरे, राहुल मोरे, शशी मोरे, सचिन खंकाळ, नवनाथ चव्हाण, राहुल गोमेवाडीकर, अमित पवार, प्रवीण शिंदे, रोहित वाकडे, योगेश मिसाळ, मोहसिन शेख, सिद्धेश्वर केंदळे, गणेश सूर्यवंशी, विशाल पोफळे, हनुमंत पुजारी, शुभम ओतारी, सचिन चौगुले, महिला आघाडी तालुका संघटिका संगीताताई पवार, सरस्वती गोसावी, नंदिनी गायकवाड, ललिता सावंत, रुपाली पवार, अनिता आसबे, मंजुळा दोडमिसे यांच्यासह अनेक शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. धन्यवाद. In Search News, Mohali.